मित्रांनो, अकरा मार्चला बलुचिस्तानची राजधानी क्वेटा इथून पेशावरला जाणारी जाफर एक्सप्रेस हिला Balochistan लिबरेशन आर्मीने हायजॅक केलं होतं. या जाफर एक एक्सप्रेसमध्ये जवळपास साडेचारशे प्रवासी होते. या साडेचारशे प्रवासींपैकी जवळपास दोनशे प्रवाशांना, जे आर्म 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 फोर्सेसचे ऑफिशियल होते, सैनिक होते आणि आर्मीशी संबंधित जे लोक होते पाक फौजेची, या दोनशे जणांना बी एल एने किडनॅप केलं होतं. या दोनशे जणांना बी एल एने किडनॅप केल्याच्या नंतर त्यांनी आपल्या काही मागण्या पाकिस्तानी सरकारच्या समोर ठेवली होत्या. यामध्ये त्यांची सर्वात महत्त्वाची मागणी अशी की जे बलुचिस्तानमधून पाकिस्तानी आर्मीने जे पॉलिटिकल प्रिझनर्स पकडले आहेत, ह्या सर्व पॉलिटिकल प्रिझनर्सना पाकिस्तानच्या सरकारने, पाक आर्मीने पुन्हा एकदा सोडून द्यावं. Balochistan लिबरेशन आर्मी म्हणजे बी एल एने या सोडण्यासाठी अठ्ठेचाळीस तासाची मुदत पाकिस्तानच्या सरकारला दिली होती, पण पाकिस्तानच्या सरकारने बी एल एच्या या सर्व मागण्या अमान्य केल्या. या मागण्या अमान्य झाल्याच्या नंतर बी एल एने त्यांच्या ताब्यात असलेले दोनशे पाकिस्तानी सैनिक यांचा खात्मा केला आणि त्यानंतर बी एल एने हे स्टेटमेंट स्वतः जाहीर केलं होतं. आता पाकिस्तानने हे पॉलिटिकल प्रिझनर्स सोडले का नाही, तर याच्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं की हे जे बलुचिस्तानमधून पकडून नेलेले पॉलिटिकल प्रिझनर असतील, हे सर्व सर्व प्रिझनर जे होते यांचा मृत्यू पाकिस्तानी आर्मीच्या कस्टडीमध्ये झालता किंवा त्यांना पाक फौजेकडून मारून टाकण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांनी हे प्रिझनर्स पुन्हा एकदा बी एल एला सोपवले नाही. त्यानंतर मित्रांनो, ही घटना झाल्याच्या नंतरच बलुचिस्तानमध्ये जी पाक आर्मी वल्गना करत होती की बी एल एचा कायमचा बंदोबस्त करायचा, पण बी एल एने या बलुचिस्तानमध्ये या पाक फौजेच्या नाकामध्ये दम करून ठेवला आहे. हे जाफर एक्सप्रेसच्या हायजॅक नंतर लगेचच बी एल एने पाकिस्तानी आर्मीचं कोस्ट गार्डचं जे बेस कॅम्प हा बलुचिस्तानमधल्या एका ग्वादर पोर्ट जे आहे की जिथं चायना pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणजे सी पी एस सीच्या माध्यमातून या ग्वादर पोर्टला डेव्हलप केलं गेलं आहे, या ग्वादर पोर्टवर असणारं कोस्ट गार्डचं जे बेस कॅम्प होता, या बेस कॅम्पवरती बी एल एने हल्ला केला होता. त्यानंतर बलुचिस्तानमधल्या आमीनमध्ये असणाऱ्या एका पाकिस्तानी चेकपोस्टवरती बी एल एने हल्ला केला आणि ह्या चेकपोस्टवरती जे सैनिक ड्युटी करत होते या सर्व पाकिस्तानी सैनिकांना बी एल एने किडनॅप केलं आणि त्यांच्याकडे जे ॲम्युनिशन होते, त्यांच्याकडे जे हत्यारं होते, त्यांच्याकडे जे ग्रेनेड होते, रॉकेट लॉन्चर होते, हे सर्व या बी एल एने लुटून आपल्याबरोबर नेलं.
त्यानंतर बलुचिस्तानमधल्याच मरकानमध्ये पाकिस्तानी आर्मीच्या आणखी एका बेस कॅम्पवरती ह्या बी एल एने म्हणजे Balochistan लिबरेशन आर्मीने हल्ला केला होता. आता ह्या हल्ल्यातून पाकिस्तानी आर्मीला उभरायला वेळ मिळतो तोच Balochistan लिबरेशन आर्मीने पाकिस्तानमध्ये जाफर एक्सप्रेससारखाच आणखी एक मोठा हल्ला केला आणि तो हल्ला म्हणजे पाकिस्तानी आर्मीचा एक कॉन्वॉय हा बलुचिस्तानमधल्या मचानमध्ये चालला होता. या कॉन्वॉयमध्ये जवळपास मित्रांनो नऊ बसेस होत्या. या नऊ बसेसपैकी या Balochistan लिबरेशन आर्मीने जी त्यांची फतेह आणि माजिद ब्रिगेड आहे, माजिद म्हणजे सुसाईड बॉम्बरची एक वेगळी विंग या बी एल एमध्ये आहे. या बी एल एच्या माजिद ब्रिगेडच्या एका सुसाईड बॉम्बरने व्ही I D म्हणजे व्हेकल I डीनी भरलेली, I डीनी भरलेली गाडी थेट ह्या पाकिस्तानच्या हा जो कॅनवे मचानमध्ये होता या कॉन्वेमध्ये ही गाडी घातली आणि ही गाडी घातल्याच्या नंतर ह्यामध्ये जवळपास दोन पाकिस्तानी आर्मीच्या बसेस यांचा जागेवरती कोळसा झाला आणि ह्यामध्ये जवळपास नव्वद पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झाला. मित्रांनो, ही घटना घडल्याच्या नंतर पाकिस्तानच्या सरकारकडून असं सांगितलं आलं की या हल्ल्यामध्ये फक्त पाच सा पाकिस्तानी सैनिकांची कॅज्युअलिटी झाली आणि एकवीस पाकिस्तानचे सैनिक होते हे जखमी झालेत. पण बी एल एने जे स्टेटमेंट दिले त्या बी एल एच्या स्टेटमेंटनुसार ह्या कॅनवायमधल्या दोन बसेसचा पूर्णपणे जळून राख झालेली आहे आणि यामध्ये असलेले नऊ पाकिस्तानचे सैनिक हे नऊ सैनिक हे जागेवरती यांचा मृत्यू झाला आहे आणि जवळपास साठ सैनिक जे आहेत हे गंभीररित्या जखमी आहे. त्यांच्यातले सुद्धा जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के जे सैनिक आहे यांची वाचण्याची शक्यता कमी आहे. पण pakistan नेहमीप्रमाणे मित्रांनो डिनाय मोडमध्ये आहे. pakistan हे नाकारत आहे नव्वद लोकांचा मृत्यू. पाकिस्तानचा डिनाय मोड हा आजपासून नाही आहे, तर हा जवळपास मित्रांनो एकाहत्तरपासून आहे. कारण एकाहत्तरच्या युद्धामध्ये सुद्धा pakistan हरत असताना सुद्धा ते डिनाय मोडमध्येच होते, त्यांनी हार स्वीकार केली नव्हती. पासष्टमध्ये सुद्धा त्यांनी डिनाय मोडमध्ये होते. त्यानंतर आता बघितलं ताजं ताजं उदाहरण तर जो सव्वीस अकराचा हल्ला मुंबईमध्ये झाला होता त्यावेळेससुद्धा अजमल कसाब हा पाकिस्तानचा आणि अजमल कसाबचा काहीच संबंध नाही आहे. या डिनाय मोडमध्येच पाकिस्तानने आग अजमल कसाबला सुद्धा डिनाय केलं होतं. पण नंतर पाकिस्तानच्याच एका न्यूज चॅनलने अजमल कसाबचं पाकिस्तानच्या पंजाबमध्ये असलेलं घर शोधून काढलं होतं आणि या अजमल कसाबच्या आईवडिलांना शोधून काढलं होतं.
bla मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून पाक आर्मीच्या नाकामध्ये दम या बी एल एने केलेला आहे. खास करून बी एल एची जी फतेह ब्रिगेड आहे, जी त्यांची पॅरामिलिटरी फोर्स आहे, या पॅरामिलिटरी फोर्सनी आणि बी एल एची जी माजिद ब्रिगेड आहे, जिला सुसाईड बॉम्बर ब्रिगेड म्हणतात, की ज्या ब्रिगेडमध्ये सुसाईड बॉम्बरांची एक वेगळी दस्ता बी एल एमध्ये आहे, ती म्हणजे माजिद ब्रिगेड. या दोन विंगनी ह्या पाकिस्तानी आर्मीच्या नाकामध्ये अक्षरशः दम केला आहे. म्हणजे जाफर एक्सप्रेसनंतर जवळपास अठ्ठेचाळीस तासामध्ये पाकिस्तानमध्ये जवळपास पाच मोठे हल्ले बलुचिस्तानमध्ये या बी एल एने आणि माजिद ब्रिगेडने केलेत. आणि या हल्ल्यांना उत्तर द्यायला पाकिस्तानी आर्मीकडं इक्विपमेंट नाही आहे. कारण मित्रांनो, pakistani army सध्या जे आहे हे दोन मार्चवरती खेळत आहे. के पी केमध्ये मित्रांनो, खैबर पख्तूनख्वामध्ये जी ttp आहे, म्हणजे तेहरीके Taliban pakistan नावाची जी संघटना आहे, ती संघटनासुद्धा के पी केमध्ये म्हणजे खैबर पख्तूनख्वामध्ये पाकिस्तानी आर्मीवरती attack करते, पाकिस्तानी चेकपोस्टवरती attack करते, पाकिस्तानी चेकपोस्ट ताब्यात घेते. आणि त्यामुळं आणि इकडं बलुचिस्तानमध्ये मित्रांनो bla असेल किंवा Balochistan लिबरेशन फोर्स असतील, यासारखे जे जे संघटना आहेत, जे बलूच बलूच जे फोर्सेस आहेत, या बलूच फोर्सेस इथून पाकिस्तानी आर्मीवरती attack करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बलुचिस्तानमधल्या जेवढेही मिल्टन्स मिल्टन ग्रुप म्हणा किंवा त्यांना फ्रीडम फायटर म्हणा, हे जेवढेही फ्रीडम फायटर आहेत बलूच, हे आता एका छताखाली आलेत आणि आता यांनी बलूच नॅशनल आर्मीची स्थापना केली आणि एका एका झेंड्याखाली हे पाकिस्तानी आर्मीच्या विरोधामध्ये लढत आहेत. पाकिस्तानसाठी हा काळ खूप क्रुशियल आहे. pakistan हा पंचवीस वर्षापूर्वी जो राजकीय जाणकार सांगत होते, जिओ पॉलिटिकल जाणकार, की pakistan हा लवकरच याचे तुकडे होतील, पाकिस्तानमध्ये खानाजंगी म्हणजे गृहयुद्ध पाकिस्तानमध्ये होईल. आता ते कुठंतरी सत्य होताना दिसतंय, कारण पाकिस्तानच्या प्रत्येक प्रांतामध्ये टेन्शन आहे, ते मग के पी के असेल, सिंध असेल किंवा Balochistan असेल. मित्रांनो, ह्या Balochistan प्रांतामध्ये ही जी bla आहे, या बी एल एला afghanistan आणि iran ची बॉर्डर ह्या बलुचिस्तानला लागू नये, त्यामुळं पाकिस्तानी आर्मीवरती ऑपरेशन करून हे लोक iran किंवा afghanistan मध्ये पळून जातात आणि गोरिला टॅक्टिकचा वापर करून यांनी पाकिस्तानी आर्मीच्या अक्षरशः नाकामध्ये दम करून ठेवला आहे. आणि ह्याही पुढे जाऊन महत्त्वाची गोष्ट अशी की ही जी bla आहे, Balochistan लिबरेशन आर्मी किंवा Balochistan नॅशनल आर्मी असेल, यांची एक गुप्तहेर संघटनासुद्धा आहे. आणि ही जी गुप्तहेर संघटना आहे ना मित्रांनो, ही गुप्तहेर संघटनेचे पाळंमुळं पाकिस्तानी आर्मीमध्ये खोलपर्यंत रुजलेत. त्यांना एक्झॅक्टली माहीत आहे की जाफर एक्सप्रेसमध्ये साडेचारशे लोक आहेत, साडेचारशे लोकांमध्ये दोनशे पाकिस्तानी सैनिक आहेत.
त्यानंतर त्याच्यातले पंजाबी किती आहेत, त्यामध्ये पठाण किती आहेत, बलुची किती आहेत, सिंध किती आहेत, गिलगिट बल्टिस्तानमधले किती सैनिक आहेत, हे सुद्धा या Balochistan लिबरेशन आर्मीला माहीत आहे. त्यानंतर मित्रांनो, कालची घटना, जो नव्वद गाड्यांचा कॉन्वॉय होता, या नव्वद गाड्यांच्या कॉन्वॉयमध्ये कुठे कुठले सैनिक आहेत, त्यानंतर किती गा एका गाडीमध्ये किती सैनिक आहेत, हा कॉन्वॉय पुढे कसा बलुचिस्तानमध्ये कुठं जाणार आहे, याची इत्थंभूत माहिती या बी एल एला आहे. म्हणजे पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S I I S आयपेक्षा सुद्धा ॲडव्हान्स ही Balochistan लिबरेशन आर्मीची जी गुप्तहेर संघटना आहे. आणि ह्या बी एल एने, ज्या बी एल एला पाकिस्तानचे जे गृहमंत्री होते ते म्हणायचे बी एल एला तर आमचा एक एस आय म्हणजे आमचा एक साधा इन्स्पेक्टर यांचा बंदोबस्त करेल, त्या बी एल एने अख्ख्या पाक फौजेच्या नाकामध्ये दम करून ठेवलाय. एकीकडं Balochistan लिबरेशन आर्मीने हत्यारं घेतलेत, दुसरीकडं mahrani baloch सारखी लोक पाकिस्तानच्या रस्त्यांवरती पाकिस्तानी आर्मीला की पाकिस्तानच्या सरकारला आव्हान देत आहे. आणि हा पाकिस्तानसाठी क्रुशियल काळ आहे. आणि जे बोललं जात होतं की पाकिस्तानमध्ये लवकरच खानाजंगी सुरू होईल, तर ही खानाजंगीला किंवा या गृहयुद्धाला आता सुरुवात झाली. एकीकडं के पी केमध्ये टी टी पी आहे, टी टी पी, त्यानंतर बलुचिस्तानमध्ये हे बलोच ग्रुप्स आहेत. त्यानंतर मित्रांनो सिंधमध्ये खास करून कराचीच्या भागामध्ये जी एम क्यू एम, जी अल्ताफ हुसेन यांची एक पॉलिटिकल पार्टी आहे एम क्यू एम, ती सुद्धा पाकिस्तानी स्टेटच्या विरोधामध्ये लढते. दुसरीकडे imran Khanची जी टी टी पी आहे, तेहरीके Taliban, त्या टी टी पी आहे तेहरीके इन्साफ, ही जी पार्टी आहे ना imran Khanची, ही पार्टीवर जरी बॅन जरी असलं तरी ही पार्टी जी आहे ही पाकिस्तानच्या स्टेटच्या विरोधात आहे. म्हणजे एकाच वेळेस पाकिस्तानी आर्मीला, पाकिस्तानी सरकारला अनेक मोर्चांवरती तोंड द्यावं लागते. आणि म्हणूनच pakistan जो आहे हा थोड्या दिवसाचा सोबती आहे. म्हणजे लवकरच एक दोन वर्षामध्ये pakistan नावाचा देश या जगातून नामशेष होऊन नवीन एखादा Balochistan, खैबर पख्तूनख्वा, सिंध किंवा पंजाब नावाचे नवीन देश आपल्या आजूबाजूला आपल्याला बघायला मिळू शकतात.